मित्रांनो, नमो योजनेचा हप्ता बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. तुमच्याजवळ जर एकापेक्षा अनेक बँक खाती असतील तर तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये हा जो हप्ता जमा करण्यात आलेला आहे हे कशा प्रकारे चेक करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. राज्य शासनाकडून एक नवीन पोर्टल जे आहे मित्रांनो ते इथे बनवण्यात आलं आहे आणि त्या पोर्टलवर आपण चेक करू शकतो की नमो योजनेचा हप्ता आपल्या कोणत्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण बनला आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेल नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट भेटत जाईल. सुरुवातीला तुम्हाला N S M N Y dot Maha I T dot O R G या राज्य शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंक मित्रांनो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलात तर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस जो आहे मित्रांनो तो ओपन होईल. इथे बाजूला लॉग इन आणि बेनिफिशरी स्टेटस असे दोन पर्याय तुम्हाला पाहायला भेटत असतील, तर त्यापैकी दुसऱ्या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटस पाहण्यासाठी दोन पर्याय आहेत, त्यापैकी मो पहिला मोबाईल नंबर आणि दुसरा रजिस्ट्रेशन नंबर. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मित्रांनो माहीत नसेल तर इथे नो your registration नंबरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे पण दोन पर्याय तुम्हाला पाहायला भेटत असतील. पहिला म्हणजे मोबाईल नंबरवर दुसरा आधार कार्ड. तर इथे आपण आधार नंबर टाकून रजिस्ट्रेशन नंबर कसा मिळवतात ते इथे पाहून घेऊयात. त्यासाठी तुम्हाला इथे आधार नंबर समोर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे ह्या बॉक्समध्ये तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर भरून कॅप्चा नीट भरून घ्यायचा आहे आणि इथे खाली गेट आधार ओ टी पी वरती तुम्हाला मित्रांनो क्लिक करायचं आहे. O T P send successful. आता इथे ओ टी पी भरून गेट डाटा या बटनावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे मित्रांनो ते इथे भेटून जाईल. तर मी इथे आधीच रजिस्ट्रेशन नंबर घेऊन ठेवलेला आहे, त्यामुळे आता पुन्हा आपल्याला बॅक करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटसमध्ये यायचं आहे. त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर जो आपण मगाशी मिळवला तो रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला इथे भरून घ्यायचा आहे. कॅप्चा भरून गेट डाटावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता इथे वरती तुम्हाला शेतकऱ्याचं नाव व संपूर्ण माहिती जी आहे मित्रांनो ती पाहायला भेटत असेल. नंतर खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही पाहू शकता फंड डिस्बर्स डिटेल्स जे आहेत ते तुमच्यासमोर इथे मित्रांनो पाहायला भेटत असतील. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता स्टेटसमध्ये पेमेंट स्टेटस तुम्हाला पाहायला भेटत असेल. त्यानंतर इथे फर्स्ट इन्स्टॉलमेंट, तुमचा कोणत्या बँक खात्यामध्ये नमोचे पैसे जमा झालेले आहेत त्या बँकेचं नाव तुम्हाला पाहायला भेटत असेल. त्यानंतर क्रेडिटेड डेटमध्ये कोणत्या तारखेला आणि कोणत्या वेळेला हे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत ते तुम्हाला पाहायला भेटत असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यू टी आर नंबर जो आहे मित्रांनो तो तुम्हाला इथे पाहायला भेटत आहे.
पूर्वी बँक नेमच्या इथे सर्व लाभार्थ्यांना इथे बँक ऑफ महाराष्ट्र असं दिसत होतं, परंतु आता त्यामध्ये मित्रांनो अपडेट झालेलं आहे. तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते तुम्हाला इथे बँकेचं नाव तुम्हाला पाहायला भेटत असेल. तर मित्रांनो, आशा करतोय की व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.